नमस्कार. कुठली पण सवय लावून घेणं किती कठीण आहे नाही का? खरं तर नाहीये, जर तुम्ही ती इथे सुरू केली सोनापूर्णाच्या मिशन फिफ्टी बरोबर. तर आपण आत्तापर्यंत बारा सवयी पाहिलेल्या आहे आणि त्याचा रिकॅप व्हिडिओ पण टाकलेला आहे. आजची तेरावी सवय जी आहे ती आहे की रोज दिवसभरामध्ये एकदा तरी मुठभर नट्स किंवा सीड्स खायचे आहे. तर नट्स म्हणजे जे काही आहे, अक्रोड, बदाम, पिस्ते, काजू किंवा तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ब्राझील नट्स किंवा पिकान्स ते ट्राय करणार असाल तर ते. आणि सीड्समध्ये म्हणजे आपण पूर्ण सगळ्या प्रकारचे जे बी मिळतात, म्हणजे pumpkin सीड्स, sunflower सीड्स किंवा जवस जो म्हणतो, आपली तीळ जे आहे आणि हॅम्प सीड्स, चिया सीड्स, म्हणजे सगळ्या प्रकारचे ते तुम्ही दिवसभरामध्ये मुठभर, म्हणजे आता त्याचा रूल ऑफ थंब is की मुठीत मावतील तेवढे, म्हणजे बंद मुठीत मावतील तेवढेच खायचे, त्यापेक्षा जास्त खाल्ले तर डेफिनेटली खूप कॅलरीज आणि खूप फॅट्स शरीराला अति प्रमाणात मिळतात. तर खरं तर ते जे फॅट्स आहेत ते खरं खूप उत्तम क्वालिटीचे फॅट्स आहेत जे आपल्या ब्रेनच्या एकूण फंक्शनसाठी खूप गरजेचे असतात. त्यामुळे ते खरं जरी घाबरून कोणी खात नसेल की नको नट्स आणि सीड्स खाल्ल्याने you know लठ्ठपणा वाढू शकतो, तर तसं खरं होऊ शकतं जर तुम्ही अति प्रमाणात केलं तर. म्हणून आपण ते प्रमाणात खायचं आणि त्याचं प्रमाण आहे की मुठभर, मुठीत मावतील तेवढेच, बंद मुठीत. आणि दुसरं आहे की जर तुम्ही सीड्स फक्त खाणार असेल तर दोन मोठे चमचे तेवढेच खायचे आहे, म्हणजे टेबल स्पून जो आपण म्हणतो तेवढे. ओके, सो नट्स आणि सीड्सबद्दल हे हे झालं. आता का खायचं आहे तर त्याच्यामध्ये खूप चांगल्या क्वालिटीचं प्रोटीन आणि चांगल्या क्वालिटीचे फॅट्स आहे जे आपल्या शरीराला लागतं आणि मिनरल्स आहे ज्यामुळे आपली स्किन ग्लोईंग राहते, आपल्याला भरपूर एनर्जी मिळते आणि ब्रेनच्या दृष्टीने जे चांगलं आहे ते सगळं काही आपल्याला त्या छोट्याशा you know nutrient packed आपला जो फूड आयटम आहे त्यामधनं मिळतं. म्हणून आपण ते लक्षात ठेवून आपण त्याला स्नॅक म्हणून खाऊ शकतो किंवा जर तुम्ही दही खात असाल तर दह्यामध्ये थोडे स्प्रिंकल करून घेऊ शकता किंवा स्मूदी करत असाल तर स्मूदीत पण टाकू शकता. सो तुम्ही अशा प्रकारे हे नट्स ट्राय करून बघा आणि सीड्स पण. तर आता आम्हाला माहिती आहे की हे जरा कठीण होतं सगळं लक्षात ठेवणं, तर घरामध्ये एक जर कोपरा आपण तयार केला की ज्याच्यामध्ये आपण भरपूर वेगवेगळ्या आपल्या ज्या काही एकसारख्या बॉटल्स असतील त्या सगळ्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे हे जे नट्स आहेत ते भरून ठेवायचे. म्हणजे मग आज जर मी चार पाच बदाम खाल्ले तर उद्या अक्रोड खाईल, परवा पिस्ते खाईल, म्हणजे माझ्या पण लक्षात राहतं की मी कुठल्या प्रकारचे नट्स आणि सीड्स खाते आणि then त्याचं सायकलिंग पण होतं. आता जेव्हा आपण सायकलिंग म्हणतो की रोज एकच एक न खाता वेगवेगळं खाणं, तर त्या बाबतीत एक आहे की सीड सायकलिंग फार महत्त्वाचा प्रकार आहे. आणि तो आहे की जर तुमची मासिक पाळी येत असेल, जर तुमचे पिरियड येत असतील किंवा तुम्ही मेनोपॉज किंवा पेरीमेनोपॉजमध्ये असेल तर तुम्ही सीड सायकलिंग करणं फार गरजेचं असतं. म्हणजे पंधरा दिवस तुम्ही एक pumpkin सीड्स आणि फ्लॅक्स सीड्स खाल्ले पाहिजे, म्हणजे भोपळ्याचे बी आणि जवस. आणि पुढचे पंधरा दिवस तुम्ही जर sunflower सीड्स आणि सेसमी सीड्स म्हणजे सूर्यफुलाचे बी आणि तीळ हे असे खायचे. तर काय बेस्ट आयडिया राहील की तुम्ही दोन बॉटल्स घ्यायच्या एकसारख्या, दोन कंटेनर्स, त्याच्यामध्ये हे एकत्र करून ठेवायचे की पन पहिले पंधरा दिवस ज्या दोन खायचे आहेत ते आणि नंतरचे पंधरा दिवस. आणि तुम्ही मग अगदी आवर्जून लक्षात ठेवून जर तुम्ही ते खाल्लं तर तुम्हाला तुमच्या पिरियड्समध्ये even P C O S, P C O D ह्याच्यामध्ये पण तुम्हाला फरक जाणवेल आणि मेन्स्ट्रुएटिंग जे वुमेन आहे त्यांना पण फरक जाणवेल, कारण ह्याच्यानी तुमचे एस्ट्रोजन प्रोजेस्ट्रॉन सगळे नीट बॅलन्स होतात. तर हे ट्राय करून बघा सीड सायकलिंग. आता ह्यामध्ये मी हेम्प सीड्स आणि चिया सीड्सचं देखील नाव घेतलं आहे. तर हेम्प सीड्स खूप रिच सोर्स ऑफ प्रोटीन आहे, ते आता आपल्याकडे भारतात पण मिळतात, तर तुम्ही प्रयत्न करा तुम्हाला मिळतात का, तर ते तुम्ही तुमच्या दह्यावर टाकून खाऊ शकता किंवा त्याचे स्मूदीमध्ये टाकू शकता, इव्हन वरणामध्ये वगैरे, डाळीमध्ये, कुठल्या भाजीमध्ये वरण टाकून खा खाऊ शकता, त्यामुळे पण तुम्हाला प्रोटीन मिळते. अगेन ते गुड सोर्स ऑफ फॅट आहे, त्यामुळे जपूनच खायचे आहे. दुसरी एक गोष्ट आहे की चिया सीड्स, त्याला जर तुम्ही भिजवून खाल्ले, कारण ते आपल्याला दिसायला खरं आपले ह्याचे सब्जाचं बी जे म्हणतो आपण, तुळशीचं बी, त्याच्यासारखे दिसतात, तर ते पण खूप हेल्थी असतात, तर ते तुम्ही दह्यामध्ये मिक्स करून खाऊ शकतात आणि त्याचे खूप चांगले गुणधर्म आहेत, ते पण प्रोटीन रिच आहे, त्याच्यामध्ये भरपूर फायबर आहे. जर पोटाचे काही त्रास असतील तर ते पण त्यामुळे जातात. त्यामुळे तुम्ही जे हे सीड्स आणि नट्स आहे ते ऑल्टरनेटली नक्की खा. मुठभर is more than enough, पण दिवसभरात एकदा तरी खाल्ले पाहिजे. सकाळी खाऊ शकता किंवा you know तुम्ही जेवणाच्या जस्ट आधी खाऊ शकता, त्यामुळे जेवण पण कमी जाईल, कारण तुम्ही हेल्थी प्रोटीन आणि फॅट ऑलरेडी शरीराला देताय. सो तुम्ही ही हॅबिट नक्की इन्क्लूड करा आणि जस्ट कॅलरीज आणि फॅट आहे म्हणून अजिबात खायचं नाही असं न करता सीड्स आणि नट्स आवर्जून तुमच्या जेवणामध्ये रोज गेले पाहिजेत. सो त्याचा प्रयत्न करा. Thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.